पाच दहा मिनटं पाऊस झाला, आता रिमझिम चालू आहे. तर ओम किती खुश झालाय.
मला कोणी बोलिलंय?
छाता
मला कोणी बोलिलंय?
तुझे फ्रेंड आवाज देत होता,
थोडासाच येतोय काय आहे?
छाता नव्हता आणायचा
थोडासाच येत होत पाणी.
असं ना? तू मग बोलला असता की छाता नाही आणला. तर कॉलनीमध्ये स्कूल बस येते मुलांना सोडण्यासाठी. दुपारचे एक वाजलेला आहे आणि इकडं आता ओमला मी घ्यायला आलेले आहे स्कूलमध्ये. चला,
एक तर माझं शूज कुणी ठुलं इथं?
सापडलं बेटा. पाऊस आलाय, तुला छान वाटलं?
हा
पाऊस आलाय, तुला छान वाटलं? आज स्कूटी नाही आणली ओमला घ्यायला. ए तसं नको करू, कपड्यावर उडतय.
नाही उडत आहे.
ह्या शूजमध्ये पाणी घुसल तुझ्या. चला. कोणी
नीलजन
मस्ती करत होते ते क्लासमध्ये?
नाही, हे बघ, नीलजनला स्क्रॅच केलं.
मग कोणी?
नीलजनने इंडियाला स्क्रॅच केलंय.
अच्छा, मग टीचर डाटली नाही का?
दाटली.
हां, तू मस्ती करायची नाही बरं का क्लासमध्ये,
ए मी नाही मस्ती करत
मग टीचर डाटत असती. मग तू मग लय रडू येतं ना मग कोणी डाटल्यावर, है ना?
नाही. नीलजनला बकेट मध्ये टाकलं होतं.
बकेटमध्ये कोणी?
हा, टीचर.
टीचरने धमकीलं होय?
हा, आलं लय डाटतंय नीलजनला.
बर, हां.
हा, आणि गालाला स्क्रॅच केले.
आता हे काय
गोल गोल
गोल गोल मिंगायचं आहे. काय झालं?
पाऊस
नको हलू नको, पाऊस झालाय त्यामुळं झाड हलितोय आणि अंगावर पाणी पडतंय. चल
मग पाऊस येतो ना त्यांनी.
चला, पाऊस येतो काय? ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी सर्व गोडताईंचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि मी कशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारची पूजा मांडलेली आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
महालक्ष्मीची पूजा मांडण्याच्या अगोदर सर्वप्रथम मी उंबरठा लेपन करून उंबरठ्याचे आपण पूजा करून घेतलेली आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये आज आपण महालक्ष्मीची पूजा कशी मांडायची ते पाहूया. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे आणि दुसऱ्या गुरुवारची आज आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी आपण पूर्ण साहित्य काढून घेतलेले आहेत. आपल्याला पूजा करत असताना मध्येच उठावं लागायचं नाही आणि एखादी वस्तू विसरून राहू नये त्यासाठी आपण पूर्ण साहित्य जर काढून जर ठेवले तर आपल्याकडून एखादी वस्तूसुद्धा विसरून राहत नाही आणि पूजेला बसल्याच्या नंतर बार बार आपल्याला उठावं लागत नाही. तर पूर्ण तयारी आपण आता अशा पद्धतीने करून घेतलेली आहे आणि पूर्ण साहित्य आपले आता आपण जमा करून घेतलेले आहेत. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता दीप प्रज्वलित करून घेऊया. तर आपण आता दिव्याखाली प्लेट ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण हा दिवा आता साईडला ठेवूया आणि पुढच्या पूजेला सुरुवात करूया. गणपती बाप्पाचा आपण आता अभिषेक करून घेऊया स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दह्याने, दुधाने, पंचामृतने ते आपण आता अभिषेक करून घेऊया. ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पाला धुवून घेतल्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊया. तर येथे आपण छोटीशी महालक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. तर महालक्ष्मीच्या मूर्तीची आपण आता अभिषेक करून घेऊया. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी येथे आपण अक्षदाची रास ठेवलेली आहे. त्यावरती आपण आता गणपती बाप्पाची आणि महालक्ष्मीची स्थापना करूया. कलश पूजा करायची आहे त्यासाठी आपण आता कलशाला कुंकाचे पाच बोटं वडून घ्यायचे खालून वरती. त्यानंतर आपण पहिल्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या पूजेसाठी जे तांदूळ घेतलेले होते तेच तांदूळ आपण दुसऱ्या गुरुवारच्या पूजेला घ्यायचे आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी घेतल्याच्या नंतर हळदी, कुंकू, अक्षदा, त्यानंतर आपण सुपारी, रुपयाचं नाणं, दुर्वा, तर आपण आता फूल वाहून घेऊया. त्यानंतर आपण पाच प्रकारचे फळांचे जे पानं आहेत ते कलशामध्ये अशा पद्धतीने ठेवून घेऊया. त्यानंतर आपण जे मागच्या गुरुवारच्या पूजेमध्ये जे नारळ घेतलेलं होतं तेच नारळ आपण आता कलशामध्ये ठेवलेलं आहे. त्याच नारळाला आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. कलशाला आपण आता साडी घालून घेऊया. येथे मी ब्लाऊज पिसापासून साडी शिवलेली आहे आणि मी शिवलेली साडी तुम्हाला कशी वाटली आहे कमेंटद्वारे नक्की सांगा. तर नारळाला आपण आता महालक्ष्मीचा मुकुट लावून घेऊया आणि थोडीशी आपण आता सजावट करून घेऊया, म्हणजे जेणेकरून हुबेहूब महालक्ष्मीच वाटेल. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने आपण आता अलंकार घातलेले आहेत, साडी घातलेली आहे, गजरा लावलेला आहे. तर हुबेहूब महालक्ष्मीच आता वाटायला लागलेली आहे.
तर आपण आता पाटावरती पाच विडे ठेवलेले आहेत, त्या विड्याला आपण आता फुलं वाहून घेऊया. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने श्री महालक्ष्मीच आपल्या घरामध्ये आलेली आहे आणि महालक्ष्मीला आपण आता अलंकार घातलेले आहेत. त्यानंतर प्रसाद म्हणून फळं ठेवलेले आहेत. सौभाग्याचा विडा आपण आता येथे ठेवलेला आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना, महालक्ष्मीची स्थापना, तर अशा पद्धतीने आपली पूर्ण मांडणी करून झालेली आहे. तर महालक्ष्मीची पूजा मांडून झाल्याच्या नंतर आपण आता रांगोळी काढून घेऊया. तर तुम्ही म्हणत असाल रांगोळी नंतर का काढत आहे, परंतु आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेस रांगोळीवरती आपला पाय पडू नये त्यासाठी आपण नंतर रांगोळी काढून घ्यायची आहे. तर आपल्याला प्रसादासाठी आपल्याला काहीतरी गोड पदार्थ बनायला हवा, त्यासाठी येथे मी गुलाबजामुन बनवणार आहे. तर तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता गुलाबजामुन तळून घेऊया. गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि सोनेरी रंग येऊपर्यंत गुलाबजामुन चांगल्या प्रकारे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. गुलाबजामुनना सोनेरी कलर आलेला आहे, तर तेल निथळून ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला पाक बनवायचा आहे. तर पूर्ण साखर विरघळल्याच्या नंतर आपण गुलाबजामुन त्या पाकामध्ये टाकायचे आहे आणि गॅस बंद करून घेऊया. ओमला आता टीका लावते. आता ओम आरती करूस तर एका जागेवर बसायचं बेटा, ठीक आहे.
हा.
तर आपल्याला कथा वाचून घ्यायची आहे, त्यासाठी आपण आता सर्वात आधी हळदी कुंकू लावून घेऊया आणि त्यानंतर आपण आता कथा वाचायला घेऊया.
मार्गशीर्ष गुरुवारच्या कथा आपण येथे वाचायला घेतलेल्या आहे आणि जोपर्यंत मी कथा वाचत होते तोपर्यंत पूर्णपणे ओम शांत बसलेला होता, कथा ऐकत होता. त्याला एवढं काय समजत नव्हतं, परंतु त्याला मी सांगितलं शांत बसायचं आणि कथा ऐकायची. तर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आणि उपवास मी सातवी ते आठवीपासून करत आहे आणि आईन त्या कथा वाचायच्या आणि ती कथा पूर्णपणे ऐकल्यामुळं ती पूर्णपणे तोंडपाठ झालेली आहे. तर या पूर्ण कथेचा एकच सार मला सांगायचा आहे की उतू नये मातू नये, घेतला वसा टाकू नये. या कथेमध्ये सांगितलेलं आहे, जर आपल्याकडे धनसंपत्ती जर आली तर उतू नये आणि घेतलेला वसा म्हणजे एखाद्याला वचन दिलेलं असेल ते पूर्ण करावे. तर या कथेमध्ये पूर्ण सार हा सांगितलेला आहे. तर माझी कथा वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला जेवढ्या आरत्या घ्यायच्या आहेत तेवढ्या आरत्या घेतलेल्या आहेत आणि ही पूर्ण पूजा करूपर्यंत मला अर्धा पाऊण तास तरी लागला असेल. तर तेवढी पूजा करूपर्यंत ओम आरामशीर बसलेला होता. त्याला सांगितलं अगोदर शांत बसायचं आणि देवबाप्पाची पूजा आपल्याला व्यवस्थित करायची आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण आपली आता पूजा करून झालेली आहे. श्री महालक्ष्मीची व्रताची कथा आज वाचलेली आहे आणि हा दुसरा गुरुवार आहे आणि आपण दुपारी दोन वाजल्यापासून तर संध्याकाळी आठ वाजूपर्यंत पूर्ण तयारी आपल्याला जशी पाहिजे होती श्री महालक्ष्मीची आपल्याला जशी तयारी करायची होती तशी मी पूर्ण तयारी करून घेतली. त्यानंतर स्वयंपाक बनवला, स्वयंपाक बनवल्याच्या नंतर पूर्ण पूजा केली व्यवस्थित आणि जसं पाहिजे होतं तसं मी महालक्ष्मीला सजवलेलं आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.